Audio Jungle. Audio Jungle. खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक अकरामधून भाजपा महायुतीचे उमेदवार विक्रम यशवंत साबळे व सानिया मोहसिन शेख या निवडणुकीच्या रिंगणात उतरले असता त्यांनी नुकताच भाजपाचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे आशीर्वाद घेत त्यांनी प्रचाराचा श्रीगणेशाय केल्याने त्यांना या प्रचारात मतदार बंधू भगिनींकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी प्रचाराची सुरुवात करताच त्यांना मतदार बंधू भगिनींनी पाठिंबा दिल्याने त्यांनी या प्रचाराच्या माध्यमातून येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या पुढील काळात सोडवण्याचे आश्वासन दिल्याचे पाहायला मिळाले. यावेळी मोठ्या संख्येने मतदार बंधू भगिनींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही शांतीनगर येथून मंदिराची सुरुवात करून प्रचाराची सुरुवात केली आहे. उद्या कृष्णानगर येथील मंदिराची सुरुवात करून प्रचाराला प्रारंभ करणार आहोत. प्रतिसाद तर आम्हाला चांगला मिळतो आहे.
माझ्यासोबत आमचे उमेदवार अ, अ मध्ये अकरा अ मध्ये सानिया मोहसिन शेख पण आहेत आणि आम्ही आता डोर टू डोर उद्या पण सुरू करत आहोत आणि आज पूर्ण वॉर्ड आम्ही फिरलंय आणि तुम्ही पाहत आहात की चांगले प्रतिसाद, बरेच लोक आमच्यासोबत आहे. आम्ही मंदिरापासून सुरुवात केली आहे आणि अजून पुढच्या दिवसात आम्ही चांगले सगळ्यांच्या घरी जायचा प्रयत्न करतोय आणि जाणार आहोत. आता रिस्पॉन्स तुम्ही बघा, आता आम्ही तर चाललोय, रिस्पॉन्स चांगलाच आहे, पॉझिटिव्ह सगळे आमच्यासोबत आहे आ, आणि आम्ही तर अ, सगळ्यांना घेऊन चालणार आहोत. तर युथ आहेत, वहिनींसोबत पण युथ आहेत. आता कृष्णानगर करणार करणार आहोत आणि पूर्ण कृष्णानगर उद्या पूर- फक्त उद्या कृष्णानगरसाठीच ठेवलेलं आहे आम्ही. इथं आता अ, पाणी, रोड आणि गटरचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही आता आल्यानंतर हे पहिला सगळ्यात पहिला काम आम्ही करणार आहोत इथं.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक अकरा अ मध्ये सानिया शेख माझी मिसेस उभी आहे, तसेच प्रभाग क्रमांक ब विक्रमभाई साबळे. हे दोन्ही जण नवीन चेहरे आहेत, युथ आहेत दोन्ही, चांगला प्रतिसाद आहे. आज दो तिन्ही मंदिरापासून, शांतीनगरच्या तिन्ही मंदिरापासून आम्ही प्र मंदिरांमधनं हार टाकून नार नारळ फोडून सुरुवात केलेली आहे. चांगला प्रतिसाद आहे. एवढे इथली लोक, पहिले आम्ही स- विचार केला होता दहा दहा लोक येणार म्हणून आणि प्रचाराला सुरुवात करू, पण आम्हाला बघून एवढी लोक जुडतील, शेकडो लोक आम्हाला जुडली, येऊन खूप चांगलं वाटलं, खूप चांगला प्रतिसाद आहे आणि असाच प्रतिसाद यापुढे राहील ही अ, अपेक्षा आहे आमची.